नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्याला नेहमीच त्यांचे विचार आपण कशाप्रकारे आपले आपण अंगीकृत करू शकतो, त्यांचे जी उत्तुंगता होती त्याच्यातील आपण काहीतरी आपण शिकू शकतो का, याबद्दल आपण नेहमीच क्रियाशील असतो त्या गोष्टी करण्यासाठी आणि त्याच्यातून आपण मग काहीतरी घेत असतो. असंच आज मला त्यांचा गनिमी कावा मी आजच्या या जगाशी रिलेट करत होतो आणि म्हटलं हा गनिमी कावा आपण कसा वापरू शकतो. तर तो मला असं वाटतं की आपण आपल्या विचारांची जी आपण क्रिया करतो किंवा आपण जे कार्य करतो, चांगली कार्य करतो, त्यांच्यासाठी हा गनिमी कावा वापरणे खूप आवश्यक असते. जसं की बघा, जगात दोन प्रकारचे व्यक्ती असतात. एक असतात डायरेक्ट क्रिया करणारे, पहिली क्रिया करणारे, आणि दुसरे असतात त्याच्यावरती प्रतिक्रिया देणारे. म्हणजे तुम्ही एखादी कार्य केलं, एखादा विचार मांडला, एखादी चांगली क्रिया केली की मग त्याच्यावरती मतं मांडणारे असतात. मग ती त्या पहिल्या क्रिया केल्याच्या वरतीच ती डिपेंड असतात, कारण की ती त्या क्रियेच्या संबंधितच मग स्वतःच्या प्रतिक्रिया देत असतात. मग त्या चांगल्या असतात, त्या वाईट असतात. पण जर त्या तुमचं जे कार्य आहे किंवा तुमचे जे विचार आहेत जर अगोदरच त्यांना समजले तर ते विचार ते बाहेर पसरू देऊ शकत नाहीत. गनिमी काव्याचं देखील असंच असतं. आपण आपले जेव्हा शत्रूच्या तेव्हाच्या काळामध्ये महाराज जेव्हा लढाई करायचे किंवा त्यांचे जे मोठे मोठे सरदार होते ते लढाई करायचे, तेव्हा महाराजांनी सांगितलेले, शत्रू बेसावध असताना तुम्ही तुमचा हल्ला करा, शत्रूचं जमेल तेवढी त्याचं नुकसान करायचं आणि तो सावध व्हायच्या अगोदर परत निघून यायचं, तरच तुमचा गनिमी कावा यशस्वी होतो. तसंच विचारांचं असतं. तुम्ही तुमचे विचार निर्भीडपणे मांडा, त्या घटकांपर्यंत पोचू द्या जे चांगले घटक आहेत ज्यांना त्याच्यातून घ्यायचं आहे ते, आणि काहींना ते पटणार नाही आहेत, मग ते त्यांचा प्रतिक्रियांचा पाऊस चालू करतील. मग त्याच्यात काही चांगले असतात, काही वाईट असतात. तर ते जेव्हा ते प्रतिक्रिया देत बसतात तेव्हा त्यांच्याशी तुम्ही हुज्जत घालू बसू नका, कारण की जर तुम्ही तिथे अडकलात तर मग तुमच्या गनिमी काव्याचा तिथे उपयोग होणार नसतो आणि मग तुम्ही त्या ट्रॅपमध्ये, त्या जाळ्यामध्ये फसता. म्हणून आपले विचार मांडा, निर्भीडपणे मांडा, तरच आजचे विचारवंत टिकू शकतात जर त्यांनी हा विचारांचा गनिमी कावा केला तर. आणि म्हणूनच आजच्या काळात शिवाजी महाराजांकडून शिकण्यासारखी जी गोष्ट आहे ती आहे विचारांचा गनिमी कावा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी.